तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सगळ्यांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेचे जे काही थोडेफार बदल करण्यात आले त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे मित्रांनो, व्लॉगिंग व्हिडिओ नाही, आजचा एक माहितीचा व्हिडिओ आज मी तुम्हाला इथे थोडी देणार आहे. कारण आज जरा चेंजेस या योजनेमध्ये करण्यात आले, त्याचा लाभ सगळ्यांना मिळावा यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर चला सुरू करूया. काही पाच सहा चेंजेस मित्रांनो या योजनेमध्ये करण्यात आले आहेत, ज्याचा तुम्हाला अतिशय लाभ होणार आहे. तर काय आहेत ते चेंजेस केलेले, काय बदल करण्यात आले आहेत त्याची इथं माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर सविस्तरपणे आपण जाणून घेऊया माझी लाडकी बहीण या योजनेचे कोणते बदल करण्यात आले, कशा प्रकारे तुम्ही याचा लाभ घेऊ शकता, कशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक महिन्याला दीड हजार तुमच्या अकाउंटवर जमा होणार, तेही आपण इथं जाणून घेणार आहे. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, योजनेचा अर्ज करण्याची मुदत जी होती ती एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती, बरोबर. या मर्यादेत सुधारणा करण्यात आली असून आता सदर मुदत दोन महिन्याची ठेवली असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे आता, बरोबर. पहिली अर्जाची मुदत मित्रांनो एक जुलै ते पंधरा जुलै एवढी होती, बट आता तीच मुदत वाढवून दोन महिने पुढे ढकलण्यात आली आहे मित्रांनो. एकतीस जुलै ही शेवटची मुदत करण्यात आली आहे आज आत्ताची. एकतीस जुलै नाही मित्रांनो, एकतीस ऑगस्ट, ठीक आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही आता करू शकता. त्याचप्रकारे मित्रांनो पासून एक जुलैपासून तुम्हाला दरमहा दीड हजार रुपये अशी आर्थिक मदत तुम्हाला मिळणार आहे शासनाकडून आता. म्हणजेच प्रत्येक महिन्या एक तारखेला एक जुलैपासून आता तुमच्या अकाउंटवरती दीड हजार रुपये येणार आहेत. पण त्यासाठी आधी तुम्हाला फॉर्म भरणार भरायचा आहे, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवासी प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते सुरुवातीला. आता लाभार्थी महिलेकडे जर आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्ड तर पाहिजे आहे, किंवा दोन मतदा एक मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडलेलं प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, या चारीपैकी कोणतीही एक वस्तू तुमच्याकडे असेल, गोष्ट तुमच्याकडे असेल तरी चालून जाईल, कोणतेही एक प्रमाणपत्र चालून जाईल. पुन्हा एकदा सांगतो, पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला आहे, या चारीपैकी कोणतीही एक प्रमाणपत्र चालेल. त्याचबरोबर सु सदर योजनेत पै सुरुवातीला पाच एकर शेतीची अट टाकण्यात आली होती मित्रांनो, बरोबर. यानी कमीत कमी जास्तीत जास्त पाच एकर जमीन पाहिजे, पाच एकरच्या खालची जमीन पाहिजे अशी अट टाकण्यात आली होती. तर आता ती वगळण्या वगळण्यात आली आहे मित्रांनो, यानी की त्याला रद्द करण्यात आली आहे, त्या अटीला रद्द करण्यात आले. त्याचबरोबर सदर योजनेच्या लाभार्थी महिलांचं वयोगट मित्रांनो पहिले एकवीस ते साठ वर्ष वयोगट असे ठेवण्यात आले होते, बट आता ह्याच्यात वय वाढवून पाच वर्ष जास्त वाढवले आहे मित्रांनो. आता इथे एकवीस ते पासष्ट यानी पाच वर्षाची जास्त मुदत इथं देण्यात आलेली आहे, एकवीस ते पासष्ट असे वयोगट करण्यात आले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर ज्या स्त्रिया परराज्यात जन्माला आलेल्या आहेत त्यांच्यासाठी हे आहे. आता परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषांबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडलेला दाखला किंवा आदिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल आता.
बरोबर मित्रांनो. त्याचबरोबर अडीच लाख उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे नसेल, इथे अजून एक नियम टाकला होता, कमीत कमी तुमचे अडीच लाखाच्या खालचे उत्पन्न दाखला लागणार असं त्यात एक अट होती. तर आता जर तुमच्याकडे ते अडीच लाखाचा उत्पन्न दाखला नसेल तर तुमच्याकडे पिवळे राशन कार्ड असेल तरी चालेल, केशरी राशन कार्ड असेल तरी चालेल. आता इथे तुम्हाला ह्या प्रकारे सूट देण्यात आली आहे. ठीक आहे मित्रांनो. म्हणजे जर तुमच्याकडे अडीच लाखाचा उत्पन्न दाखला नसेल तर तुमच्याकडे पिवळं राशन कार्ड असेल तरी चालेल, केशरी राशन कार्ड असेल तरी चालेल. तर ह्या दोन्हीपैकी एक गोष्ट असेल तर चालेल मित्रांनो. म्हणजेच उत्पन्न दाखला नसेल तर ह्या दोन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही पुढे देऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे असे इथे मेन्शन करण्यात आलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. तर जे काही योजना होत्या, थोडे जे काही बदल होते मित्रांनो ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर हे सविस्तरपणे मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा आणि लवकरात लवकर या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तर टोटल डिटेलमध्ये आता मी तुम्हाला सांगतो इथे तुम्हाला काय काय कागदपत्रे लागणार आहेत ह्या फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे. तर चला सांगतो मी तुम्हाला एक एक करून. तर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी आधार कार्ड पाहिजे आहे, तुमचे बँक पासबुक पाहिजे आहे, रेशन कार्ड पाहिजे आहे, रहिवासी दाखला, मतदान कार्ड, रेशन कार्ड, शाळा सोडलेला दाखला, जन्म दाखला यापैकी कोणते एक. आणि शेवटची तारीख मित्रांनो फॉर्म भरण्याची एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. आता पाच एकर जमिनीची अट आणि उत्पन्न दाखला व डोमेसाईल अट रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो, ही लक्षात ठेवा पुन्हा एकदा. पाच एकर जमिनीची अट, उत्पन्न दाखला व डोमेसाईल अट ही रद्द करण्यात आली आहे. तर जी कागदपत्र आहे मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं, Aadhaar card, bank passbook, ration card, रहिवासी दाखला, मतदान कार्ड, रेशन कार्ड, शाळा सोडला दाखला किंवा जन्म दाखला या चारीपैकी कोणतीही एक. आणि शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. ठीक आहे मित्रांनो. तर शक्य तितका लवकरात लवकर लाभ घेण्याचा प्रयत्न करा, होता एवढं लवकरात लवकर फॉर्म भरा आणि योजनेचा लाभ घ्या. तर चला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर पहिल्यांदा मित्रांनो आपण एक असं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतो, तर चॅनल आपल्याला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला जो चॅनल आहे मित्रांनो हा व्लॉगिंग चॅनल आहे आणि ही जी माहिती आहे मित्रांनो ही आपल्याला सांगणं मला आवश्यक वाटलं म्हणून असा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.